असं वाटतंय की हे वॉच दहा लाख वीस लाख असे आहेत, पण ते फक्त हजार रुपयाला आहेत.
बघतोस का रागानं, बघतोस का रागानं, शड्डू मारले आमच्या हर्ष वाघानं. से.
तर Sampla ki vishy भावांनो, कसं काय तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण सकाळ सकाळवरून चाललोय डायरेक्ट मिरजेमध्ये. आणि काय विषय झालाय, आपल्याला एक शूट आहे आज, दोन तीन आहेत पण मी एकच घेतलाय, कारण का माहिती आहे मला रील एडिट करायचे आहेत. कारण मी नुसता कामच घेत चालू, एडिट काय करणार झालोय. कारण मला एकाने म्हणली अहो सेम डे सेम एडिट म्हणलेला, आणि व्हिडिओमध्ये पण मी म्हणतोय सेम डे सेम एडिट देणार आणि वेळ लावलोय. मग काय केलं, एकच शूट घेतले आज. जमलंच तर संध्याकाळी येणार, पण पहिला जी पेंडिंग जी माझी कामं राहिल्यात, म्हणजे जे एडिटिंग ते राहिले ना, ते पहिला कव्हर करणार आहे सगळं आणि मगच जाणार आहे. फक्त आता जे जरासं अर्जंट आहे, कारण दिवाळीला म्हणून जर कपड्याच्या शॉपवाल्यांना पण जरासं अर्जंट आपल्याला द्यायला पाहिजे, कारण त्यांचा पण थोडे बिझनेस आहे, काय विषय नाही. तर आता आपण डायरेक्ट मिरजेमध्ये चाललोय. तर भावानो व्हिडिओ शेवट बघा, ह्यो व्हिडिओ क्वालिटी होणार आहे. चला. तर विषय काय झालाय, माझ्याकडे गाडी नाही आहे, मग काय सोन्या आलता घ्यायला, मग इथनं आम्ही डायरेक्ट चाललोय मिरजेमध्ये, कारण तुम्हाला मगाशी सांगितलं की आपल्याला शूट आहे कपड्या दुकानाचं, तर तिकडे चाललोय. तर चला.
भरायच्या टायमाला बाहेर पडायचं.
तू पार्क जिथं आम्ही अकरावी मध्ये लय मजा केल्या इथं. आणि एकदा काय विषय झाला माहिती काय, मला एकदा इथं पोलिसांनी पकडलेले, का थांबलाय तरी इथं? मी म्हणलं हो सर, म्हणलं जरा मित्र आलाय, म्हणला इथं पळतोय का नाही, इथं लाट टाकू म्हणलं. पहिला काय झालं तिथनं, तेव्हापासून इथं थांबलो नाही. इथं जरा स्ट्रिक्ट पण आहे तेवढं.
थांबव.
तर आजचा आपलं शूट इथला आहे एझेड मेन्सवेअर. तर भावांना आजचा आपलं शूट इथला आहे, तर आता शूट करतो पहिला आणि मग भेटूया. तर चला. तर इथं आलोय आईस्क्रीम खायला अमूलमध्ये, जे की भाऊर चौकामध्ये खाली आहे. तर ह्यो आता इथं कोण घ्यायला आलाय बंड्या, पैसे नाही तिथे एक. आणि कुठला घ्यायचा आहे,
अगदी मोठा
किती वाला आहे?
पन्नास.
माझं बघून घेतलाय लगेच, हुशार आहे तू. कोण घ्यालता लगेच, मी म्हणताना बटरस्कॉच घेतलाय, कारण बटरस्कॉच शंभर रुपयाला ना म्हणून. तर अमूल, अमूलचं लय भारी लागते खायला, एक क्वालिटी लागते, क्वालिटी काय विषय नाही, कारण मी कोल्हापूरमध्ये लय खाल्लेलं आहे, मला आवडते लय. तर खाऊया चला. आमची पहिला खायलाच होतं, पहिला व्हिडिओ की माझा हे. तर तर इथं आलो की अमूलचं दूध मी लय खाते. तर आज आम्ही घेतले बटरस्कॉच, आणि हे काय एवढं लागते आणि क्वालिटी अमूलचं आहे, डेंजर लागते विषय. तुम्हाला टेस्ट दाखवतो. क्वालिटी बरोबर.
अरे ते आदित्य रांगोळी विकायला रात्री बघितलं, कॅम्पी टाकलाय.
येताना ह्या इकडे आलोय, म्हणजे वड्याच्या इकडे आलोय. हे वडा आहे बघा, वडा आला की शाळेला सुट्ट्या असायची आमच्या. या वड्यामुळे आम्ही लय सुट्ट्या घेतल्यात. पाऊस पडला की खुश होणार, डायरेक्ट सुट्टी.
पळापळी. तर पहिला गाडी घेऊया माझी काकाकडनं, कारण काय झालाय तीन चार दिवस काकाकडे गाडी आहे माझी. इथं राहतं काका, तर गाडी घेऊया पहिला. चला तर घेतल्या आता गाडी माझी, कारण काय विषय झालाय ते गाडी पण काय लागत नाही, कधी कधी लागते कारण गाडी असतात पोरांच्या. पण आता जरा एकाकडे जायचं आहे मित्राला भेटायला, म्हणून मला गाडी घेतलोय. तर चला जरा जेवतो. एवढं तापा लागले की नाही ऊन, एवढं ऊन पडले, एवढं तापाले, म्हणून जरा बाहेर निघू वाटत झाले. तर मित्रांनो कसं काय आत्ताची वाजल्या चार, तर आवरून ते डायरेक्ट रेल ते एडिट करून चाललोय सांगलीला. तर सांगलीला आपलं एक शूट आहे वॉचच्या दुकानाचं. आता ते तुम्हाला दाखवतो काय वॉचच्या दुकान, तिथं वॉच कसले भारी भारी आहेत बघा. आणि असं वाटतंय की हे वॉच दहा लाख वीस लाख असे आहेत, पण ते फक्त हजार रुपयाला आहेत. वॉच तुम्हाला दाखवतो, सांगलीला चालू आहे तिकडंच, कारण आपलं शूट आहे. तर चला. तर इथं दरवेळेस आम्हाला सिग्नल लागतोय म्हणजे लागतोय, शंभर टक्के लागतोय. विजयनगर. तर भावांना आजचं आपलं शूट इथलंच आहे, के के फॅशन स्टोअर मधलं. तर तुम्हाला तर घड्याळ दाखवतो बघा कशा आहेत काय ते. तर फक्त हजार रुपये मध्ये घड्याळ आहे ती, फक्त हजार रुपये वॉचेस. मित्रांनो इथलं सांगलीतलं सगळं शूट झालंय. तर इथनं आम्ही डायरेक्ट घरला चाललोय. घरला जाता आता एक महत्वाचं काम करणार आहे, ते म्हणजे पहिला कॉफी पिणार आहे. सरबत पिणार होतो पण ते काय नको, डायरेक्ट कॉफी पिऊया. तर इथनं आणि कॉफी काय कुठे मिळते तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, निखिलच्या दुकानावरती. तर चला तर आलोय आता, काय म्हणलास, पाठवले पैसे पाठवले.
बरोबर ना?
तर आलोय आता इथं टू बिन्स कॉफीमध्ये. तुम्हाला तर माहिती आहे मी इथं आलेला टू बिन्स पहिला कॉफी पितो इथले, कारण क्वालिटी असतो कॉफी, काय विषय नाही. तर इथं कॉफी पिलो की मग आम्ही डायरेक्ट मिरजेला जाणार आहे. चला
आमच्याकडे
आमच्याकडे काय आहे रे, आमच्याकडे काय आहे सगळं तुमच्याकडे आहे, तुमच्याकडे आहे सगळं.
आमच्याकडे काय हो माणसे
एक डायलॉग मार की याच्यामध्ये ब्लॉग मध्ये कुठला तुझा काय फेमस.
तुम तुम तांबा.
असं प्रॅक्टिस करायला आलाय पण होते. हम्म तू डायलॉग मध्ये एक डायलॉग मार की.
डायलॉग आपण मारत नाही, डायलॉग आपण मारत नाही कधी.
हम्म कोण कोण कोल्ड कॉफी लवर आहे ते मला कमेंट करून एकदा नक्की सांगा. कोणा कोणाला कोल्ड कॉफी आवडते बघूया आपण.
बघतोस का रागानं, बघतोस का रागानं, शड्डू मारले आमच्या हर्ष वाघानं. से
तर भावाचा डायलॉग चल आहे म्हणून त्याने लास्ट केलाय. क्वालिटी विषय मला कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला डायलॉग. तर आता निखिलच्या दुकानावरती आलोय, तर इथं थांबतो आता पाच मिनिटं. हा आपला आता अड्डा झालाय बसायचा. स्टुडिओ बंद केल्यापासून आता इथंच बसवलोय आम्ही. अजून एक चार पाच पोरं गोळा करायचे. चला <laughs> आणि हे पण बंद करायला लावायचं, कसली तुझी भावना.
आणि हे पण बंद करायला लावायचं.
<laughs> तर पोरं आल्यात आपल्याला लांबनं भेटायला, सायकल घेऊन आल्यात.
तर यायानं पतंग पकडलाय मोठी वीस रुपयेवाली. कुठं पकडला सांग जरा व्हिडिओमध्ये.
अरे त्या रानात पकडली रे.
मला काय वाटना बा, मला काय वाटना. पकडलाय का खरं?
ए पकडला भाऊ.
खरं पकडलाय? खरं पकडलाय?
आपण होतो सोबतीला.
भारी बा, एकलाच बा आपला घेशी.
अरे ही पण आपलीच पतंग आहे. Sampla ki vishy.
तर मित्रांनो, कसं काय भावांनो, आजचा दिवस संपलेला आहे आपला ब्लॉगचा. तर भावाने व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि भावाने सबस्क्राईब तेवढं करा. चला.